नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. त्रिशू हाय कर. त्रिशू <laughs> तेव्हा तिकडे मोबाईल बघते ती. ॲक्च्युली ती कधीपासून इथं खेळत होती, मी आल्यानंतर लगेच तिने तो मोबाईल घेतला. हे बघा तिचा सगळा इथं पसारा पडलेला आहे. आणि तुम्हाला घराचा पसारा काय सगळ्यांना माहीतच आहे. आपल्या विषयाची सुरुवात कशी मित्रांनो, स्वामींच्या दर्शनानेच होते. तर सगळ्यांनी स्वामींचं दर्शन घेऊन घ्या. हे बघा इकडे गायत्री जेवण बनवते. काय बनवते गायत्री आता नाश्त्याला?
तुम्हाला भजी बनवून दिली.
हा मित्रांनो, मी जसं जॉबवरून आलो त्यानंतर ही भजी वगैरे बनवून ठेवते. हे बघा इकडे ते बटाटा भजी, ते कुठल्या डाळीच्या भज्या आहेत गायत्री?
चणा डाळच्या.
चणा डाळच्या भज्या बनवते ती. आज म्हणजे मित्रांनो कसं झालं, आपल्या विषयाची सुरुवात करूया मित्रांनो. काही एवढी घाई नाही आपल्याला, आरामात आपल्या विषयाची सुरुवात करू आपण. आपला विषय कसा, जे काय ते एकदम सत्य परिस्थितीवर आधारित असतो. आपल्याकडे खोटं अजिबात नाही आहे. जे काही जीवनामध्ये घडतंय ना आपण त्याच्याबद्दलच बोलतो, खोटं बिटं आपल्याकडे अजिबात नाही आहे. तर आज मस्त सकाळी सकाळी गायत्रीने जॉबला जाताना खिचडी बनवून दिली होती, मस्त बटाटे वगैरे ते टाकून खिचडी. मित्रांनो जेवणाला जर कंटाळा आला बायांना तर समजून जायचं शेवटला ऑप्शन हा खिचडीच असतो ना गायत्री?
कंटाळा नाही, खायला लागते कधी कधी ती पण.
कधी कधी खायला लागते.
हा, रोज आपण चपात्याच खात असतो, भात.
<laughs> हा ते पण आहेच. हा ते चपात्या भात आणि खिचडी पण मस्त लागत होती ना गायत्री. तिथे बटाटा टमाटर वगैरे दिलेत ना टाकून त्याच्यामध्ये, तर अजून भारी लागत होते. वाटाणे वगैरे एकदम मसालेदार मित्रांनो खिचडी बनवून दिली होती. तर मित्रांनो आपल्या विषयाला तर आपण सुरुवात करूया. मला फक्त आजता काही पोरं आज मला फोन करतात, ज्यांचं वय तीस ते पस्तीस वय झालेले आहे मित्रांनो, ते मला फोन करतात, भूषण भाऊ जॉब बघ, भूषण भाऊ जॉब बघ. तर असे भरपूर तरुण मित्र आहेत माझे की ते मला जॉबसाठी फोन करतात मित्रांनो. मी त्यांना सजेस्ट करतो, काही ना काही करतो की तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करा, किंवा तुम्हाला जर जॉबची गरज असेल तर तुम्हाला जॉब, मी जॉबाला जॉबला पण लावलेत हा मित्रांनो. आता काही माझे मित्र आहेत त्यांना जॉबला लावतो मी, मुंबईतलेच मित्र आहेत त्यांना पण कुठे ना कुठे वेकन्सी निघाली ना तर मी त्यांना सांगत असतो मित्रांनो. तर आजच्या तरुण पोरांना मला फक्त एवढंच म्हणणं आहे, टायमावरती तुम्ही चांगल्या गोष्टींचा विचार करा मित्रांनो. कसं आहे, तुम्ही दोन हजार वीसमध्ये जर समजा काय विचार केला असेल तर दोन हजार पंचवीसपर्यंत जर तुमच्याकडनं काहीच झालं नसेल तर मित्रांनो तुम्ही कुठेतरी पाठीमागे राहतायत. तर मग आज तरुण पोरं म्हणजे अशा व्यसनाच्या पाठी लागलेत. तुम्ही आपले ते इंस्टाग्राम वगैरे फेसबुक वगैरे ते चालवतात मित्रांनो, पण एवढं पण त्याच्या व्यसनी जाऊ नका की तुम्ही तुमचं करिअर बर्बाद करून टाकणार. आज दारूचं व्यसन झालं, परत आज पत्त्यांचं व्यसन झालं, ते अजिबात करू नका मित्रांनो. ते तुम्हाला आयुष्यामध्ये पूर्ण बर्बादच करून सोडणार आहे. त्या त्यापेक्षा ना आपल्या करिअरकडे लक्ष द्या की आपल्याला आज काय करता येईल. कारण की मित्रांनो आज आपल्याला आईवडिलांनी लहानाचं मोठं जे केलं आहे ना ते काहीतरी त्याचं चीज करा मित्रांनो. आज त्यांनी एवढं कष्ट केलं आहे ना मित्रांनो, म्हणजे त्यांच्या पायाला काटे काय लागले ते शेताच्या बांधावरती त्यांनी रात्रंदिवस तिथं मेहनत केली मित्रांनो. तर त्यांच्यासाठी काहीतरी करून दाखवायचं आहे आपल्याला. जॉब करा तुम्ही, छोटासा का असेल ना जॉब करा मित्रांनो लागल्यास, पण त्याच्यातनं जे पैसे येतील त्याच्यानंतर तुम्ही काहीतरी उद्योग उभारा. काय झालं त्रिशू, कैची? हां ज्या ठेवून दे तिथं जा आणि इकडं. हां ती काहीतरी कैची होती खेळण्यातली, ती घेऊन आली मित्रांनो.
तुला काय पाहिजे त्रिशू?
हे खाते, भजी खाते, देऊ.
भजी खाते तू? <laughs> तिला भजी पाहिजे मित्रांनो. हे मी तुझ्यासाठी काहीतरी आणलंय त्रिशू. थांबा मित्रांनो, आपण आपल्या विषयाला पुढे सुरुवात करूया. तिला खाण्यासाठी ऑफिसमधनं मी काहीतरी घेऊन आलो होतो. हे बघा, ही लस्सी आहे, ही लस्सी घेऊन आलो होतो तिच्यासाठी. तर तिला ते लस्सी आधी देऊन देतो.
हो भाई साहब.
हे घे, घे काहीतरी तिला ओपन करून दे. दोन मिनटं मित्रांनो, आपण आपल्या विषयाला पुढे बोलूया आपण. तोपर्यंत पोरगीला कसं काय ना काय म्हणजे प्यायला वगैरे लागतंच तिला.
ग्लास आहे.
काय आलं त्रिशू? ते बघा, ती आधी पिऊन घेते. <laughs> ए गायत्री दे ना, ते पोरगीला दे ना. घे त्रिशू, पी तू. तिला ना मित्रांनो जॉबवरून आलो ना काही ना काही पाहिजेच तिला खाण्यासाठी, म्हणून एक दिवस काहीतरी तिखट आणतो, एक दिवस गोड, असं रोजच्या रोज वेगळं वेगळं काही ना काही आणायला लागतो मित्रांनो. हा मित्रांनो, मी कुठं होतो तर हां, तर मित्रांनो एवढंच मला म्हणायचं आहे की आज आजची तरुण पिढी या व्यसनामध्ये जाते ना, दारू वगैरे ते सोडून द्या मित्रांनो. मित्रांचे पण नाव सोडून द्या. जे चांगले मित्र असतील ना, जे आपल्या आयुष्याचा चांगला मार्ग दाखवतील त्याच मित्रांची संगती पकडा मित्रांनो. कारण की आयुष्य पुढे पुढे एवढं म्हणजे धावपळीचं आहे मित्रांनो, आणि खूप कष्टाळू म्हणजे खूप कष्ट घ्यायला लागतात मित्रांनो. कारण की टायमावरती तुम्ही काही गोष्टींचा विचार करून घ्या की आपल्याला आयुष्या आपल्याला पुढे आयुष्यामध्ये काय करायचं आहे काय नाही. करा तुम्ही मुंबई पुण्यामध्ये हमखास जॉब करा, त्याच्याने थोडेफार पैसे जमा करा मित्रांनो, स्वतःचा व्यवसाय काहीतरी चालू करा. कारण की आज पस्तीस पस्तीस वर्ष झालेत, आज लग्न होत नाहीत, बरोबर की नाही गायत्री?
हो.
आज तीस पस्तीस वर्षांचे झालेत मुलं, आज त्यांचे लग्न होत नाही मित्रांनो. का? कारण की आधीपासूनच करिअरचा अजिबात प्लॅन केला नाही, आईवडिलांचा कष्टाचा विचार केला नाही, फक्त काही एन्जॉय केलं, थोडंफार पैसे आले एन्जॉय केला, त्याला अर्थ नाही मित्रांनो. जर तुम्हाला वीस हजार पगार असेल ना, त्याच्यातले नक्की तुम्ही दोन की तीन हजार तरी वाचवा मित्रांनो. दोन हजार पण वाचवलेत ना तर वर्षाचे चोवीस हजार होतात मित्रांनो. असं दीड दोन वर्ष पण नुसतं काम करा आणि वाचवा फक्त, त्याच्यानं छोटा मोठा काही ना काही तुम्ही उद्योग करू शकता. उद्योगाला जास्त पैसे नाही लागत मित्रांनो, फक्त लागतं ते डोकं लागतं, ते महत्त्वाचं आहे. म्हणून आज तरुण पोरांना हेच सांगायचं आहे मला, जाऊ द्या, सोडून द्या ते इंस्टाग्राम वगैरे फेसबुक, थोडंफारच बघा मित्रांनो, त्याच्यामध्ये जास्त टाईमपास काही करू नका तुम्ही. यूट्यूब वगैरे पण थोडंफारच बघा. असं नाही की मी व्हिडिओ बनवतोय तुम्हाला माझं म्हणणं जे की व्हिडिओ बघाच तुम्ही असं वगैरे, तसं काही नाही. आज माझ्यासारखे बरेच गरीब लोकं आहेत, बरेच गरीब पोरं आहेत ज्यांना करिअरचं टेन्शन आहे. तर काही पोरांना हे पण सजेस्ट करेल, ज्यांचं आज ग्रॅज्युएशन वगैरे झालं आहे त्यांनी एक दोन वर्ष स्पर्धा परीक्षेची पण तयारी करा. कारण की कसं आहे, सक्सेस झालं तर झालं मित्रांनो.
यूट्यूब यूट्यूब
कसं गायत्री?
यूट्यूब बघणाऱ्यांना त्यांना पण त्याच्यामध्ये पण काहीतरी कला आहे, ते पण चांगले ज्ञान घेऊ शकतात बघून पण.
हां हां तेच यूट्यूबमध्ये पण जे काही पॉझिटिव्ह असेल ना मित्रांनो तेच घ्या, जास्त मोटिवेशनल व्हिडिओ वगैरे बघू नका. हां, आयुष्यात हे होणार, हां यूट्यूबला बघा भरपूर व्हिडिओ येतात मित्रांनो, मोटिवेशनल व्हिडिओ येतात भरपूर, त्याच्यातले फक्त थोडंफारच चांगलं घ्या मित्रांनो, बाकी जास्त डोक्यावर परिणाम घेऊ नका.
त्याच्यामध्ये पण खूप काही शिकण्यासारखं, वाईट गोष्टी चांगल्या.
कारण की ते मोटिवेशनल काय सांगतात, काय नाही पैसा काय महत्त्वाचा नाही आहे, आयुष्य खूप मोठं आहे, मग करिअरमध्ये तुम्ही खूप सक्सेस होणार, हे होणार, ते होणार, भरपूर गोष्टी बोलत राहतात ते. तर मित्रांनो ते मोटिवेशनल मोटिवेशनलच असतं.
फक्त आपण स्वतः मोटिवेट व्हायला पाहिजे, आपल्या आईवडिलांकडे बघून आपण मोटिवेट व्हायला पाहिजे मित्रांनो. असं कोणी सांगितलं म्हणून आपण मोटिवेट अजिबात नको व्हायला. मला फक्त एवढं म्हणणं आहे, आज जेव्हा वडील कामावरनं येतात ना तर त्यांचा तो घाम बघा तुम्ही, तेव्हा ते घामाचा थोडंफार चीज करणार तुम्ही, तर हा विचार करा मित्रांनो. तर असं असं माझं म्हणणं नाही की तुम्ही म्हणजे टाईमपास नका करा की एन्जॉय नका करा. एन्जॉय नक्की करा मित्रांनो, एन्जॉय नक्की करा, पण एवढा पण एन्जॉय करू नका की आयुष्यामध्ये तुम्ही पुढे करिअर विसरूनच जाणार, एवढा तरी विचार करू नका मित्रांनो. कारण की आज आपल्याला टाईमावरती लग्न होणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्यानंतर आपले मुलं बाळं मोठं होतील, त्यांचं शिक्षण शिक्षण वगैरे बघायचं, या सगळ्या गोष्टींचा विचार करा. कारण की बघा आज तुम्ही कुठे पण जा, पुणे जा, बँगलोर जा, कुठल्या दुबई जा, अमेरिका जा, कुठे पण फिरायला जा मित्रांनो, एन्जॉय करा, नक्की करा. तुमची जेवढी म्हणजे ऐपत असेल ना तेवढी एन्जॉय नक्की करा मित्रांनो. पण त्याच्यानंतर करिअरचा पण थोडा विचार करा. आईवडिलांच्या जीवावर बघा, आईवडील काय आपल्याला आयुष्यभर पुरणार नाहीत, देवाच्या कृपेने त्यांना काय व्हायला नको, पण आयुष्यभर ते तर पुरणार नाहीत मित्रांनो. त्यांची किती पण प्रॉपर्टी राहू द्या, किती दिवस पुरणार आहे ते आपल्याला प्रॉपर्टी. समजा काही पोरांना भरपूर त्यांच्या आईवडिलांनी भरपूर प्रॉपर्टी जमा करून ठेवली आणि त्या पोरगाला जर भरपूर गोष्टींचं व्यसन असेल तर सांगा त्याच्याकडे ती प्रॉपर्टी राहणार आहे का मित्रांनो. म्हणून किती पण प्रॉपर्टी राहू द्या, आईवडिलांचा ना अजिबात तुम्ही विचार म्हणजे त्यांच्या प्रॉपर्टीचा अजिबात विचार करू नका. त्या मायबाप लोकांनी काय कष्ट करून आपल्यासाठी ती जमा करून ठेवली ना प्रॉपर्टी, ते त्यांनाच माहिती आहे. म्हणून काही गोष्टींचा विचार करा, आपण स्वतः काही करू शकतो या गोष्टींचा विचार करा. विका, तुम्हाला जर नाही जमत असेल ना गव्हर्नमेंटची तयारी करायला किंवा एक्झामचे कुठले आपले सेंट्रल लाईनच्या वगैरे एक्झामची तयारी नाही करता येत असेल ना, सोडून द्या मित्रांनो. काहीतरी छोटा मोठा व्यवसाय करा, पाणीपुरी, वडापाव. याच्या आधी तर मी व्हिडिओ बनवला आहे, तरी तुम्ही तो व्यवसाय करू शकता मित्रांनो. काय झालं त्रिशू, लस्सी पिली तू? लस्सी पिली? ते बघा मित्रांनो, तिला आत्ता लस्सी दिली मी, लस्सी तिने पूर्ण पिऊन टाकली. तर बाकी या सगळ्या गोष्टी आहेत अजून. आता हे प्रे काय झालं गायत्री?
ए नको लावते. ते बघा तिथे लावते.
ते बघा मित्रांनो, ती <laughs> ती खेळते, ती तिच्या मम्मीबरोबर मस्ती करत राहते ती.
नको ना रिदा.
झाला ते प्रश्न. तर आजच्या तरुण पोरांना हेच म्हणायचं आहे, हे प्रेम प्रेमच्या या भानगडीत जास्त पडू नका मित्रांनो. काही नाही, आईवडील तुम्हाला तुमचं ल लग्न नक्की करून देतील. वय वाढतंय ना तर लग्न नक्की करून देतील. तुम्ही फक्त एक करिअरच्या दृष्टीने काहीतरी उद्योगधंदा करा, नाहीतर नोकरी करा, कुठेतरी सेटल होऊन जा मित्रांनो, लग्न तुमचं नक्की होईल. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे आजच्या तरुण पिढींना, जास्त टाइमपास करत बसू नका. आयुष्य खूप शॉर्ट राहिलं आहे मित्रांनो, त्याच्यासाठी करिअर कसं घडवता येईल हा फक्त विचार करा. आज बघा तुमच्या आजूबाजूचे जे मित्र असतील ना, आज ते मुंबई पुण्याला जॉबला असो किंवा उद्योगधंद्याला असो, ते आज बघा सक्सेस होताना दिसत आहेत तुम्हाला. तर तुम्ही पण स्वतः काहीतरी करा, गावातनं बाहेर पडा. मुंबई पुण्याला जरी यायचं असेल ना तर उद्योगधंद्याच्या या उद्देशाने या तुम्ही.
हा ठेवते तुला.
पण गावात असं घरामध्ये रिकामे बसत राहू नका मित्रांनो. तुम्हाला काय झालं त्रिशू? हां चालेल चालेल, खेळ तू. तर गावात पण तुम्ही राहतायत ना मित्रांनो, तर काहीतरी शेतीमध्ये नवनवीन पद्धतीने असं विचार करा की आपल्याला नवीन काय करता येईल, या गोष्टींचा विचार करा. फक्त घरामध्ये बसून राहू नका मित्रांनो. घरामध्ये बसून बघा आयुष्य जाणार नाही आहे. काहीतरी नवीन आयुष्याची सुरुवात करा, ते खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. मला फक्त एवढंच म्हणायचं होतं आपल्या गावाकडच्या पण पोरांना, मित्रांनो निघा तुम्ही घरातनं बाहेर निघा, दुनिया बघा, अनुभव घ्या घ्या काही गोष्टींचा, तेव्हा तुम्हाला ही दुनिया समजेल. कारण की तुम्हाला जग जेवढं सोपं दिसतं ना मित्रांनो तेवढं सोपं नाही आहे. आज जे पिक्चरमध्ये बघतो ना आपण, जग एवढं भारी आहे, मग लोकं मदत करतात. सिरियसली सांगतो मित्रांनो, गायत्री तिकडे चपाती बनवते, अन्नाची शपथ घेऊन सांगतो, या जगामध्ये ना कुणीच आपल्याला एक रुपयाची मदत करत नाही. सिरियसली सांगतोय मी. वाटतं ते आपल्याला की सगळे लोक आपले, कुणीच नाही या जगामध्ये, कुणीच नाही मित्रांनो. जर आईवडील सोडलं ना तर या जगामध्ये कुणीच नाही मित्रांनो. आज तुम्ही म्हणून ना म्हणून सांगतो, जग बघा, जगाचा अनुभव घ्या, ते खूप महत्त्वाचं आहे. कारण की तुम्ही पुस्तकी ज्ञान किती पण घ्या मित्रांनो, त्याला काहीच म्हणजे काहीच अर्थ नाही आहे, माझं तरी म्हणणं आहे. पण जेवढ्या अनुभवाने माणूस शिकतो ना तेवढं पुस्तकी ज्ञानाने शिकत नाही मित्रांनो. पुस्तके काय आपण वाचतो होते त्याच्याने तर आपल्याला मोटिवेशन भरपूर भेटतात गोष्टी, पण कसं आहे जे प्रत्यक्ष आपण अनुभव घेतो ना ते खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. जग तुम्ही जेवढं टी व्हीमध्ये बघतात ना तेवढं चांगलं नाही आहे मित्रांनो. तर त्यासाठी जॉबसाठी बाहेर पडतात, जॉबसाठी बाहेर पडा. तुम्हाला जर उद्योगधंदा करायचा उद्योगसाठी उद्योगधंद्यासाठी बाहेर पडा मित्रांनो. नक्की तुमचे लग्न पण होतील चांगल्या ठिकाणी आणि तुमचं करिअर पण चांगलं होईल मित्रांनो. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे. चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओला मित्रांनो. कारण की आता बघा इथं आता गायत्री चपात्या वगैरे बनवते. झाले, चला गायत्रीचे चपात्या वगैरे बनवून. चल बाय बाय कर गायत्री.
चालेल, बाय बाय.
चला बाय बाय मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. कारण की व्हिडिओ जास्त मोठा होऊन जातो मित्रांनो, मला बऱ्याच गोष्टी बोलायच्या असतात, पण आता त्या व्हिडिओची पण टायमिंग लिमिट आहे थोडी, त्यासाठी आपण बोलू नंतर पुढच्या विषयावरती. चला बाय बाय सर्वांना.